प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक कुत्र्याचे दूध पितात? पर्याय आहेत ए चीन, बी मोनो, सी कांगो, डी रूस. बरोबर उत्तर आहे बी मोनो. पुढचा प्रश्न आहे, मच्छराच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहेत ए 82, बी 65, सी 30, डी 50. बरोबर उत्तर आहे ए 82. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाला एकदाच फल येतो? पर्याय आहेत ए आंबा, बी केला, सी बदाम, डी संत्री. बरोबर उत्तर आहे बी केला. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात महाग रक्त कोणत्या जीवाचे आहे? पर्याय आहेत ए साप, बी बेंडूक, सी खेकड, डी म्हसे. बरोबर उत्तर आहे सी खेकड. पुढचा प्रश्न आहे, सापावर काय टाकल्यास साप लगेच निघून जातो? पर्याय आहेत ए मीठ, बी पाणी, सी पेट्रोल, डी फिनाईल. बरोबर उत्तर आहे डी फिनाईल.